नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना युबीटी यांना अच्छे दिन आल्याचं दिसतंय. होय, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. त्यांचा ग्रहपालट होतो आहे, चांगले ग्रह त्यांच्या राशीला येत आहेत आणि त्यांना आता अच्छे दिन येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुम्ही म्हणाल असं काय घडलंय अचानक की त्यांना अच्छे दिन येतील? पण कसं असतं ना की अच्छे दिन यायची स्थिती असली, चांगले दिवस येण्याची स्थिती असली तरी सुद्धा त्या चांगल्या दिवसांना वापरून, चांगल्या काळाला वापरून आपल्याला उत्कर्ष साधता आला पाहिजे. नाहीतर मनात जर वाईट असेल तर दैव देते आणि कर्म नेते अशी अवस्था येते. चातुर्मासातली ती कथा आहे ना, बाळ बाळ मावशीकडे गेला होतास, मावशीने काय दिलं, मावशीनं होन मोहराणी भरून भोपळा दिला होता, पाणी प्यायला विहिरीत उतरला आणि तो विहिरीत पडला. तो म्हणतो मावशीनं दिलं ते सगळं कर्मानं गेलं. दैव देतं आणि कर्म नेतं अशी अवस्था येते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अशी यांची अवस्था होऊ नये म्हणजे झालं, कारण त्यांच्या आजूबाजूला चांगली माणसं नाही आहेत. चला, नमनाला घडाभर तेल न घालता अच्छे दिन का येत आहेत ते सांगतो. काँग्रेसच्या Mumbai मधल्या नेतृत्वाकडून एक गोष्ट नक्की करण्यात आली आहे आणि ते वारंवार सांगतायत की आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार. म्हणजे काँग्रेस पक्ष हा कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला, राशपला एकत्रित घेईल आणि तो निवडणूक लढवेल. मग काँग्रेससोबत समाजवादी पार्टी जाऊ शकते, राशप जाऊ शकते आणि काँग्रेस, असं काही काही रिपब्लिकन पक्षाचे काही गट, काँग्रेस आणि शरद पवार असं मिळून Mumbai मधली निवडणूक लढवू शकतात स्वतंत्रपणे स्वबळावर, कारण त्यांना फार जागा देण्याची गरज काँग्रेसला पडणार नाहीये. पण काँग्रेसनी शिवसेना आणि राज ठाकरेंसोबत जायचं ठरवलं तर शिवसेना युबीटीला जास्तीत जास्त जागा द्याव्या लागतील, किमान पंचवीस तीस जागा तरी राज ठाकरेंना द्याव्या लागतील. असा विचार केला तर साठ सत्तर टक्के जागा या दोन सेनेत देऊन उरलेल्यात आपल्या पक्षांना विभागणी करून काय लढावं हा प्रश्न काँग्रेस समोर आहे. आपल्या कार्यकर्त्यांची निवडणूक, कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे म्हणून काँग्रेस स्वतंत्रपणे लढण्याचा विचार करत आहे. काँग्रेसची साथ सुटणार आहे हे सेना मनसेसाठी अत्यंत चांगला संदेश आहे.
अत्यंत चांगला संदेश आहे. दोन भावांचं एकत्रीकरण आणि काँग्रेस सोबत नसणं म्हणजे दोन भावाच्या एकत्रीकरणाचा पहिला शुभ संदेश आणि दुसरा शुभ संदेश काँग्रेसनी आम्ही नाही जा म्हणणं. कारण काँग्रेस ज्याच्या ज्याच्या सोबत गेली आहे त्याची त्याची वाट लागली आहे. काँग्रेसनी ज्याला ज्याला जवळ केलंय त्याची त्याची त्या निवडणुकीत त्या पक्षाची पुरती वाट लागलेली आहे. म्हणजे अगदी अखिलेशला जवळ घेण्याचा प्रयत्न केला, दोन टर्म झालं, अखिलेश उत्तर प्रदेशात सत्ता मिळवू शकत नाहीये. बिहारमध्ये लालूच्या पक्षाची अवस्था काय झाली हे आपल्याला माहित आहे. अहो पक्ष सोडून द्या, तेजस्वीचा भाऊ मोठा भाऊ तेजप्रताप आधी सोडून गेला आणि त्यानंतर बहीण सोडून गेली. त्या बातम्या येत आहेत ना, ज्या बहिणीने तेजस्वीच्या पित्याला म्हणजे लालू प्रसादांना किडनी दिली होती ती सुद्धा सोडून गेली. बघा, काँग्रेस ज्यांच्या सोबत आहे त्यांच्या घरात सुद्धा वाद आहेत. त्यामुळं काँग्रेसची सोबत ही या दोन भावांच्या मध्ये वाद लावायला सुद्धा कारणीभूत ठरली असती. चौटालांच्या घरात असेच वाद झाले, त्यातही बऱ्यापैकी गोंधळ उडाला. काँग्रेसच्या सोबत गेलं की सत्ता मिळत नाही, निवडणुकीत धोबी पछाड मिळतो, हा इतर राज्यातल्या पक्षांचा अनुभव आहे. हा अनुभव लक्षात घेता महाराष्ट्रात शिवसेना युबीटी आणि राज ठाकरे यांना काँग्रेसपासून सुटकारा सुटका मिळते आहे ही गोष्ट चांगलीच म्हणायची की. पण चांगलं कळेल तर शपथ ना. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी आपल्या आजूबाजूला अशा खुशमस्कऱ्यांना जमा करून ठेवलंय. एक लक्षात ठेवा, उद्धव ठाकरेंना आणि राज ठाकरेंना कोणत्याच ठाकरेंना सल्ला आवडत नाही, अजिबात आवडत नाही. पण तरीही सांगतो की आपल्या आजूबाजूला खुशमस्करे, गुगल बाबा, गुगलवरून माहिती घेणारी माणसं असतील तर तुम्ही फक्त कंपनी किंवा एन जी ओ चालवताय असा त्याचा अर्थ होईल. राजकीय पक्ष चालवायचा असतो. राजकीय पक्ष न चालवता कंपनी चालवल्यासारखा पक्ष चालवला तर काय होतं हे बिहारमधल्या प्रशांत किशोरांना जाऊन विचारा. आपला प्रशांत किशोर होण्याच्या आधी काँग्रेसने स्वतःहून सांगितलंय की आम्ही सोबत येणार नाहीत. जेव्हा तुमचं दुर्दैव, जेव्हा तुमचं संकट तुमच्यासोबत येणार नाही असं म्हणतं तेव्हा त्याला स्वीकारलं पाहिजे आणि स्वतंत्रपणे लढलं पाहिजे. तसं झालं तर Mumbai मध्ये एक वेगळाच निकाल लागू शकतो हे लक्षात ठेवा. त्यामुळं वाईट अवस्था जी काय युबीटी गटाची आणि राज ठाकरेंची येणार होती ती येणार नाही आहे.
खरं तर हे सत्य अंबादास दानवेंनी म्हणजे उबाठाच्या नेत्यांनी अगोदरच सांगून ठेवलेलं आहे. ते म्हणाले काँग्रेस असंच करते, उगाच जागा मागून घेते आणि जिंकत नाही ना काय नाही, आमचंही नुकसान त्यांचंही नुकसान असं होतं, असं अंबादास दानवे स्वतः म्हणाले होते. जे सत्य अंबादास दानवेंना कळालंय ते किशोरी पेडणेकरांच्या सारख्या नेत्यांना का कळत नाही हा माझा प्रश्न आहे. संजय राऊत यात भलतंच काही बोलू शकतील, सुषमा अंधारे यात भलतंच काही बोलू शकतील, पण सत्य कळालंय ते अंबादास दानवेंना हे विसरून चालणार नाही. त्यामुळे बरे दिवस येतील किशोरी पेडणेकर, संजय राऊत यांच्यासारख्या नेत्यांना पुढे करून उगाचच आपल्यापासून दूर गेलेलं संकट पुन्हा जवळ बोलवायचे उद्योग शिवसेना आणि मनसे करणार नाही असा विश्वास आहे, असं उगाच मनात वाटतं. कारण ही लढत जर बहुरंगी बहुआयामी झाली तर ठाकरेंच्या दोन्ही सेनेला याचा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे निवडणुका लढताना कार्यकर्त्यांना वाटलं पाहिजे की आपण या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी काम करतोय, तेही या शिवसेनेला साध्य करता येणार आहे. अन्यथा चातुर्मासातल्या गोष्टीसारखं दैव देतं आणि कर्म नेतं असं होईल. दैवानं तुम्हाला काँग्रेसला दूर सारून संधी दिलेली आहे, पुन्हा काँग्रेसला जवळ बोलवून असं कर्म करू नका की ती संधी जाईल. दैव देतं आणि कर्म नेतं अशी अवस्था असे असेल तर यात एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवली पाहिजे. शिवसेनेला भीती आहे ते म्हणजे आलेले मुस्लिम वोट परत जाण्याची. मुळात मुसलमानांचे मतदान हे शिवसेनेसाठी कधीच आश्वासक किंवा कायमस्वरूपी नव्हते. शिवसेना आणि मनसे यांच्यासाठी आश्वासक मते कुठली असतील तर ती मराठी माणसांची आणि हिंदूंची. शिवसेनेने मनसेने हिंदू मतांना दुखवून मुस्लिमांचं लांगुल चालन सुरू केलं आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीत मुसलमानांनी साथ सोडल्यावर काय होतं याचा प्रत्यय या दोन्ही पक्षाला आलेला आहे. त्यामुळं मुस्लिम मतं ही आपली होतील ती काँग्रेसमुळं असा विश्वास वाटत असला तरीही जिथे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना लढता येणार आहे तिथली हिंदू मतं कायमची दुरावतील हे उद्धव ठाकरेंना पटतंय का? कारण नक्कीच अर्ध्या जागा चाळीस टक्के तरी जागा काँग्रेसला द्याव्या लागतील आणि Mumbai तला चाळीस टक्के मराठी हिंदू मतदार हा यांच्यापासून दुरावेल. आणि समजा युबीटी मनसेचा पराभव नाही झाला तर काँग्रेसचा पराभव होईल आणि त्याचा परिणाम इकडच्या मतदारसंघात सुद्धा होईल, हे उद्धव ठाकरेंच्या लक्षात येत नाही का? मुळात दैव देते आणि कर्म नेते मी यासाठीच वापरलं होतं, कारण दैवानं काँग्रेसची साथ सोडून देऊन मराठी आणि हिंदू या मुद्द्यावर फोकस करण्याची संधी उद्धव ठाकरेंना दिलेली आहे. पण काँग्रेसला पुन्हा जवळ करून ते जर कर्म असंच करतील तर त्यांचं कर्म त्यांना घेऊन बुडेल, कारण तुमचे अच्छे दिन जवळ आलेत. नमस्कार.